Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझे मित्र Shri S D More dairy farm Baleghol यांच्याकडे मोठा गोठा आहे. तर त्या गोठ्यामध्ये त्यांनी प्युअर मुरा जातीच्या म्हशी पाळलेल्या आहेत. तर त्या म्हशी व्याल्यानंतर जो चिक मिळतो त्या चिकापासून आज मी तुम्हाला खरवस बनवून दाखवणार आहे. तर हा व्यालेल्या म्हशीचा चीक मला सुधाताई मोहन सूर्यवंशी यांनी दिलेला आहे. तर सुधाताई मोहन सूर्यवंशी ह्या पण तो खरवस बनवतात व विक्रीला देतात. तर कुणाला जर पाहिजे असेल त्यांच्याकडून हा खरवस तर मी खाली त्यांचा फोन नंबर देत आहे, त्या पत्त्यावर तुम्ही फोन करावा व त्यांच्याकडून घ्यावा. तर चव चाखा जिभेवर व मध खावा आरोग्यावर. चला तर मग त्यासाठी आता काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथं साधं दूध घेतलंय, इथं व्यायलेल्या म्हशीचा चीक घेतला एक वाटी, गूळ आहे, वेलदोड्याची पूड व खसखस. रेसिपीला सुरू करूया. पहिल्यांदा आता इथं मी दोन वाटी चीक घेणार आहे. हा एक वाटी चीक घेतलाय, परत एक वाटी चीक घेणार आहे. तर ज्या वाटीनं चीक घेतलंय त्याच वाटीने आता दोन वाटी मी चीक घेतलाय, तर त्याच्यासाठी मी चार वाटी दूध घेणार आहे. तर इथं मी दोन वाटी चीक घेतलाय व चार वाटी साधं दूध घेतलंय. आता आपल्या आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. यामध्ये गूळ घालायचा आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं घाला. मी थोडंसं गोड बनवणार आहे व थोडीशी खसखस घालायची आहे व थोडी वेलदोडा पावडर घालायची आहे व गूळ छान विरघळून घ्यायचा आहे. इथं गूळ आपला विरघळलेला आहे. तर आता हे मिश्रण एका कुकरच्या डब्यामध्ये ओतायचं आहे. जर कुणाला साखरेतील खरवस हवा असेल तर तुम्ही साखर वापरला तरी पण चालेल. मला गूळ पाहिजे होता म्हणून मी गूळ वापरलाय. आता ह्याच्यावरती मी थोडंसं केशर टाकणार आहे. केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा, नाही वापरलं तरी पण चालेल.
व आता हे भांडं इथं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे व त्यात स्टँड ठेवलेला आहे. तर हे भांडं ह्यामध्ये ठेवायचं आहे व आता ह्याच्यावर एक झाकण घालायचं आहे अशा पद्धतीनं. व परत ह्याच्यावर सुद्धा एक झाकण घालायचं आहे. व आता वीस मिनिटं हा गिन्ना शिजवून घ्यायचा आहे. आपली वीस मिनिटं आता इथं झालेली आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे व पाच मिनिटांनंतर झाकण उघडून खरवस शिजलाय काय ते पाहायचं आहे. आता पाच मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढायचं आहे व टोपण उघडून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त छान असा खरवस आता इथं शिजून तयार झालेला आहे. तर आता हा खरवस बाजूला घ्यायचा आहे. हे पहा, व आणखीन पाच मिनिटं झाल्यानंतर हा कट करून घ्यायचा आहे. तर आपली पाच मिनिटं आता इथं झालेली आहेत. हे पहा, मस्त सुंदर असा हा खरवस इथं तयार झालेला आहे. काही लोक याला गिन्ना सुद्धा म्हणतात. तर आता वड्या कट करून घेऊया. हे पहा, पाहिजे त्या आकाराच्या तुम्हाला तुम्ही वड्या असं कट करून घेऊ शकता. हे पहा, किती सुंदर असा हा खरवस इथं तयार झालेला आहे. असंच बाकीचे पण कट करून घेऊया व सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त सुंदर असा हा आता इथं खरवस खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता सुधाताई मोहन सूर्यवंशी यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी हा मला चिक दिला व खरवस करून दाखवण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सूर्यवंशीताई. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. तर आता काही माझे गेस्ट येणार आहेत, त्यांना हा खरवस मी देणार आहे टेस्ट करण्यासाठी व त्यांचा अभिप्राय घेणार आहे. तर आता इथं खरवस टेस्ट करण्यासाठी माझ्या भगिनी आलेल्या आहेत, तर त्यांनी खरवस खायचा आहे व अभिप्राय द्यायचा आहे.
घ्या खरवस खाऊन घ्या.
माझं तर आवडतं.
होय, तुला आवडतंय खरवस? आमची बाई सासूबाई लय भारी बनवायचे. सासूबाई लय मस्त बनवायचे. मस्त झाला सुंदरा. मस्त मस्त झाला.
Thank you.
मस्तच.
नमस्कार, मी विद्या दशरथ पाटील. आज इथे सुनील दादांनी आम्हाला खरवस टेस्ट करण्यासाठी बोलवलेलं आहे. मी खाऊन बघितलं आहे, खूपच छान टेस्ट झालेली आहे.
सुनील दादांच्या सर्वच रेसिपी खूप छान असतात आणि त्यांना करून घालण्याचं पण खूप आवड आहे, आम्हाला पण खूप आवडतं. तर तुम्ही सुनील दादांच्या रेसिपी फॉलो करून त्या तुमच्या पण घरच्यांना करून घाला आणि सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईबर.
Thank you.
नमस्कार, मी संगीता युवराज पाटील. मी सुनीलदादांच्याकडं जी डिश बनवलेली आहे ती टेस्ट करण्यासाठी आलेली आहे. सगळंच डिश छान झालेली आहे.
नमस्ते, मी रजनी मनोहर यादवडे. आज सुंदराने खरवस हा मेनू बनवलेला आहे. खूप सुंदर झाला आहे आणि त्याच्याबरोबर मिसळ पाव हे हा पण रेसिपी खूप छान झालेला आहे. आणि टेस्ट करायला आम्हाला एक पाच सहा जणींना बोलवले त्यांनी. खूप छान रेसिपी करतात, कारण मी पहिल्यापासून इथं राहिलेली आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी इथं भाड्यानं राहत होतो मी त्यांच्याकडे आणि खाल्लेले आहे. त्यांच्या हातची टेस्ट खूप मस्त, एकदम छानच बनवतात. त्यांच्यामुळं आम्ही पण थोडंफार शिकलो आहे रेसिपी त्यांच्या. आणि आता तर यूट्यूब चॅनल काढल्यामुळं आम्ही त्यांची रेसिपी बघतो आणि परत फॉलो पण करतो त्यांना. आणि तुम्ही पण बघत राहा आणि सबस्क्राईब आणि त्यांना लाईक करा त्यांना. आणि मस्त झाली रेसिपी एकदम सुंदर, छानच झाली.
Thank you.
नमस्कार, मी सावित्री शिवाजी खोराटे. आज सुनील दादांनी खरवेजची टेस्ट घेण्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे. खूपच छान टेस्ट झाली आहे खरवेजची आणि खूप दिवसांनी आम्हाला खरवेज म्हणजे खायला मिळाला. जुन्या आठवणी आल्या. इतका छान त्यांनी खरवेज बनवला आहे.
खूपच छान झाले ना.
मस्त झालंय.
मस्त झाले.
मस्त झालं.
अगं मला तरी किती दिवस झाले सुंदरांच्या हातची मिसळ खाऊ वाटा म्हणून, म्हणजे खाल्लेली आहे ना केव्हा तरी टेस्ट वेगळी.
खरवस तर माझी आवडती डिश. मला पण
आमच्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा आला की सुंदरांच्याकडे यायचं खायला
हम्म
होय, छानच वाटतंय.
परत छान वाटते.
मस्त झालं मिसळ.
मागच्या वेळेला संगीताच्या घरी बनवलेली सुंदराने, त्यानंतर माझ्यामध्ये मी मिसळ खायला नव्हतं.
होय,
बरेच दिवसांनी आता खाल्ली मिसळ.
खरवस तर
आणि आज
छानच झालं.
मला
पाऊस आता इतका पडायला लागला आहे, त्यामुळे मिसळची आठवण आली म्हणून मी सकाळी फोन करून सांगितलं सुंदरांना, आज मिसळ बनवा, आम्ही येणार आहे म्हणून.
हम्म खूप छान झालं.
कोल्हापुरी झणझणीत मिसळ छानच झाली.
होय, मस्त आहे खरवस, छान खरवस मस्त आहे.
खरवस तर अगदीच सुंदर झालं.
कुठं चीक मिळतं सुंदरा? चीक कुठं मिळतं म्हटलं?
तेच की सुधाताई मोहनराव सूर्यवंशी, मार्केट यार्ड. खाली पण मी तिथं लिंक दिलेली आहे त्यांची, ते तुम्ही बघून त्यांचा फोन नंबर घेऊन त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता.
हो काय, म्हणजे त्यांनी कसं असं अर्धा लिटर पाव लिटर असं देतात
होय होय, तुम्हाला केवढं पाहिजे तेवढं देतात ते.
देतात काय?
होय.
हां हां हां, नाही मस्त मस्त आहे.
मी आजारी पडल्यामुळे मला तोंडाला चवच नव्हती. सुलदांची मिसळ म्हणून माझ्या तोंडाला आता चव आली, मस्तच वाटायला लागलं.
मग असं सांगायचं ना केव्हा तरी सुंदर मी आजारी पडलो केव्हा तरी मला काहीतरी घ्या.
आता मी पण बोलवणार आहे तुला जेवायला एक दिवस.
खूप ते अग- अगदी आवडीनं करून घाल.
म्हटलं आजारी पडलीस म्हणून घरी बोलवणार आहे तुला जेवायला मी पण.
होय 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 होय, सारखं सारखं
बाहेर बाहेर पाऊस पडायला लागलाय आणि सुनील दादांच्या हातची मिसळ, झणझणीत
पाऊस पडा पाऊस पडायला लागलाय.
झालं.
मिसळ खूपच छान,
छानच झालं, छानच झालं.
होय, आणि त्याच्यावर आणि गोड पदार्थ खरवसा एक नंबर.
मस्तच झालं. हम्म खरवसचा आणि पदार्थ एक नंबर.
हा,
माझं नाव सौ प्रभा हेमंत भोयर. मी आज आले सुनील दादाकडे. आम्ही त्यांना सुनील दादाच म्हणतोय सगळे, कारण ते आमचे भाऊ आहेत. सगळ्या गडहिंग्लजच्या बहिणींचे ते भाऊ आहेत. मी तर त्यांना एक बावीस तेवीस वर्ष झाले ओळखते दादांना. त्यांच्या रेसिपी एवढ्या छान असतात, म्हणजे अगदी खूपच छान. माझ्या ननदबाई पण मुंबईला राहतात, त्या पण त्यांच्याकडनं दिवाळीत फराळ वगैरे घेतात. आम्ही पण घेतो फराळ वगैरे. आणि त्यांच्या प्रत्येक रेसिपी एवढ्या सुंदर आणि छान असतात, काय विचारायलाच नको. आज तर मी टेस्ट करणार आहे त्यांचं खरवस. होय ना सुनील दादा?
होय होय, खरं.
खरवस टेस्ट करते बघा तुम्हाला. खरंच खूप छान झाले. मिसळ तर मी खूपदा खाल्ले, खरवस छान. मिसळ टेस्ट करते, थांबा. आज माझ्या सगळ्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत, खूप छान वाटते. सुजाताला आम्ही मिस करतोय जरा.
येणार आहे की ते.
आमची ती पण सुजाता एक बेस्ट फ्रेंड आहे. खूपच छान झालेली आहे मिसळ. मी आधी पण खूपदा खाल्लेली आहे, खूपदा म्हणजे खूपदा खाल्लेली आहे मिसळ.
बाहेर पाऊस पडतोय.
आणि आज तर काय बाहेर पाऊस आहे. आज मी हिरलग्याला जाणार होते, ते कॅन्सल करून आज दादाकडे आले, आमच्या सुनील दादाकडे मिसळ खायला. खूप छान वाटतंय. आणि दादा मिसळ खूप छान झाली, खूपच मस्त.
Thank you.
एक घासाने हम्म यम्मी यम्मी. दादांच्या रेसिपी सगळ्या बघत जावा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब पण करा, लाईक करा.
प्रभा उशिरा आली, त्यामुळे आमचं खाऊन झालेलं आहे, म्हणजे होत आले.
येऊ काय नको म्हणत म्हणत दादांच्या रेसिपी खायसाठी कशाला म्हटलं हिरलगे नंतर नेक्स्ट टाइम.
मी पण एवढ्या आजारी आहे तर पहिला आजच बाहेर पडली मी आज.
मी म्हटलं दादांना संगीता आज येणार नाही म्हणून तिला बरं वाटे ना, आणि सुजाता पण येणार नाही असं मला वाटलेलं.
दादाचा फोन आल्याबरोबर म्हटलं जाऊया.
आता येईल सुजाता पण.
मग सुजाता येणार नाही म्हणून तू येणार होतीस?
तसं नाही का, मी हिरलग्याला जाणार होते म्हणून मी नाही म्हटलेलं.
हम्म.
परत विद्याचा मला कॉल आलाय, चल ये म्हणून मिसळ खायचं.
मिसळ मिसळ म्हटलं की अगोदरच मला तोंडाला पाणी आलं.
म्हटलं चल जाऊया.
हो, आता या थंडीच्या दिवसात असं जरा जास्त
होय. आणि ती पण पावसाळ्यात मिसळ, पावसाळ्यात गरमागरम मिसळ एक नंबर.
मिसळ, वडापाव
वडापाव, कटोडा.
हम्म.
किंवा पावभाजी म्हणा, असं हे रेसिपी खायला जरा मजा येते त्या दिवसात.
सुनील दादांच्या हातल्या कुठच्या रेसिपी खायच्या नाही सांगा तुम्ही फक्त. कुठली पण एक सांगा असं.
जेवणाचं का सगळंच
जेवण म्हणा, दही भात यम्मी यम्मी.
जेवण पण खूप छान होतं.
ऑर्डर घेतात जेवणाचे वगैरे.
माझी ननदबाई तर आता म्हणते मी काय आता दिवाळीत फराळ बनवणारच नाही, इकडे ऑर्डर.
मी तर जवळजवळ आसपास सगळ्या पूर्ण रेसिपी त्यांच्या टेस्ट केलेल्या आहेत, कारण मी तर राहिल्यामुळं मला अगोदर त्यांनी यूट्यूब चॅनल चालू करायच्या अगोदर खूप वर्ष मी राहायला होते आणि मग त्यांनाच आम्हीच म्हटलं की सुंदरदा चॅनल चालू करा, लोक तुमचं तुमच्या हातच्या रेसिपी
तुमच्या रेसिपी जरा पोहोचू दे
होय होय, हे मात्र खरं आहे, तुमच्या
बघू देत.
घरापर्यंत.
कृपेमुळेच झालेलं आहे हे.
नाही, घरापर्यंत पोहोचू दे
नाही खरंच दादांच्या
तुमच्या
सगळ्यांच्या.
रेसिपी,
सर्वांच्या फोर्समुळेच हे केलेलं आहे मी, तुमच्या खास तुमच्यासाठी.
दादांच्या रेसिपी पोचायला पाहिजे खरं सगळीकडे, म्हणजे खरं.
आणि लेडीज कोणी पण बनवतात, पण जेंट्स हे बनवणं असले स्वतःच्या गोष्टी म्हणजे खूप हे आहे.
होय होय खरंच.
आवड पण आहे.
आवड तर एवढी आहे, स्वच्छता, घर तर एवढं छान सजवलंय मस्त एकदम सुंदर आहे.
हा.
बायकांना लाजवले जाते.
बायकांना लाजवण्यासारखं.
आमच्या वहिनी खुशनशीब आहेत.
वहिनी नशिबान आहे, नशिबान.
आम आमचे सुनील दादा त्यांना एवढं आनंदात ठेवतात, मस्त रोज रोज वेगवेगळ्या रेसिपी खाऊ घालतात. काय बहिणींना,
खरं वहिनी काहीच खात नाहीत.
नाही, त्यांचे ते
वहिनी तुम्हाला पण काय बहिणींना
तुम्हाला
बहिणींना
वहिनींना साधं जेवण आवडतंय, भाकरी भाजी आवडते, सगळं साधंच आवडतंय.
सगळं साधंच आवडतं मला.
तुम्ही आमच्या घरी यायचं जेवायला, साधं जेवण जेवायला.
होय,
आम्ही इकडे येणार दादांच्याकडे.
या या.
आमची संगीताबाई आजार,
मिसळ टाकलाय ना सुंदर, मिसळ टाकलाय
टाकलं की
हो, टाकले की.
संगीताबाई आमची आजारी होती जरा, तिच्या तोंडाला सुनील दादा
आणि एकदा मिसळची ॲडव्हर्टाईज झाली.
हम्म.
संगीताबाईच्या तोंडाला एक नंबर चव आली
चल आता बघ की उद्या
होय,
होय की नाही?
ठणठणीतच.
तेच मला वाटत होतं आजारी आहेत म्हटल्यावर येते का नाही संगीता ताई.
मग ती आजारी होती, काय खाल्ली नाही ती महिनाभर, आणि त्यात आज सुनील दादाच्या हातची मिसळ
होय होय, बरं वाटलं आज.
मी लगेच येतो म्हणून सांगितलं लगेच.
सर्व. बघ मी काय म्हटलेलं सुनील दादाला, संगीता पण येणार नाही, तिला बरं नाही,
होय होय, अशी बहीण पाहिजे बघा, अशा बहिणी पाहिजेत. निमंत्रण दिलं की पटदिशी यावं.
सुंदर का आम्ही बहिणीच आहे.
आणि मी पण
तेच की.
सकाळी बनवायला मीच सांगितले तुम्हाला.
होय, ते झालं पण तेच की.
तू जास्त हक्काची, आणि त्याच्या आधी मी
नको नको नाही म्हणायचं नाही.
सगळ्याच हक्काच्या बहिणी आहेत आणि सगळ्यांच्यासाठीच करतात,
सगळ्या सांगायला सगळ्या गाव गडीलाच म्हटलं तरी चालतंय.
चालतंय.
सगळ्या गडहिंग्लज.
सगळ्यांच्यासाठी करतात पण.
एक वर्ष झालं पाठ लागला त्यांनी.
होय,
आज योग आला
होय होय.
नाही, आता आपण असं महिन्यातून एकदा येऊया इकडे.
केव्हाही या, आधी फोन करून फक्त यायचं.
होय, काय पाहिजे ते आधी ऑर्डर सांगायची
त्यांनी बरेच
देऊया आणि येऊया
वहिनी
आणि
इकडे.
मला कांदा पाहिजे जरा.
छान झाले, मस्त झाले एकदम
मस्त झाले सगळं.
मिसळ आणि खरवेचा बेत एकदम मस्त,
सर्व छान असं
खरंच सुनील दादा मी खरवस खात नाही जास्त, म्हणजे आवडत नाही मला, पण एकदम भारी झाले,
खूप छान.
मस्तच झालं सगळं.
होय, तसं भारी केलंयच मी तसं, त्याला घा वापरायला लागतंय, मसाला घालावा लागतोय, मग छान होते.
म्हणजे बर्फी वाटाली ती, म्हणजे तुम्ही करतायच भारी, ते तर आहे खरं. खरंच किती म्हणजे असं वाटत आहे मला, काय सांगू आता याला कुठलं नाव देऊ.
साधं दूध पण घातलं का त्याच्यात?
होय, दोन वाटी चीक घातलाय, चार वाटी दूध घातले.
करायला होय, ते करायला.
म्हणजे एक वाटी चीक असेल तर एक वाटी दूध कमी
बर्फीला पण मागं ठेवलं एवढं छान.
हम्म, हे असं छान वाटतं.
छान असं घट्ट पाणी कसं
होय की नाही ग? कुठली खव्याची बर्फीला पण मागवते.
परत आता फक्त चीक शिजवून त्याची बर्फी सुद्धा करता येते, ती नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी टाकेन तुम्हाला.
होय, नुसतं उकडून घेऊन खिसून बर्फी
होय होय, छान होते. आणि हा मी गुळातला केलेला आहे, तुम्हाला साखरेतील पाहिजे असेल तर तुम्ही
पुढच्या वेळेला
मग तर माझ्यासाठी एक नंबर.
करून खाऊ शकता.
गुळातला म्हणजे मस्त झालं, गुळातलाच
नाही, गुळातला छान.
माझ्यासाठी
मी पण
महत्वाचा.
आम्ही साखरेचंच केले, कधी गुळाचं करत नाही.
गुळातलाच करते.
आता जास्त गुळाचा खायचं सगळ्यांनी.
नाही नाही, गुळाचा छान झाला.
आम्ही गुळाचंच करतो.
हे गुळाचं खरवीस ग, ती बर्फी करतात की नाही ती साखरेचीच केली आम्ही.
गुळाचा चहा प्यायचा.
बर्फी साखरेचीच करतोय आम्ही.
पण ते खरवेच म्हणजे खाली सुद्धा असं चुलीवर करतात ना, तसं
साखरेची
होय,
हम्म स्मोकी फ्लेवर येते त्याला.
ते हे आले. हा, ते काय म्हणतात की खाली
करपलंय
हा हा,
करपल्यासारखं असं छान झालं, मस्त
छान झालं.
कलर छान.
झालं.
ते बाऊल फिनिश झालेले आहेत. असाच परत परत
मला माहिती.
असाच योग परत परत योग येऊ दे.
परत परत योग येऊ दे आणि सुनील दादा आम्हाला बोलवू
ते धन्यवाद.
धन्यवाद.
असं सारखं वर्ष बोलू.
दे परत परत खायला वेगवेगळ्या रेसिपी.
होय, धन्यवाद.
धन्यवाद सुनील दादा.
Thank you
Prabha आणि परत घेतली
प्रभा वहिनी आणि परत घेतला.
होय बघ, मला खरवस आवडत नसताना
ते
एवढं
रजनी मी
वहिनी
म्हणजे एवढं आवडलं तुला?
परत घेतले दादानी आणि एवढा आग्रहाने दिलंय.
आवडत नाही आवडत नाही मला डबल डबल
खरंच
खरवेजच खायला
झाले.
खरंच आवडत नसताना मी घेतलंय.
तसा झाला, छानच झाला.
खरंच बहिणा, मी आता इथून पुढे खरवस खाणार.
आणि मिसळ तरी कोल्हा कोल्हापूरच्या फडफडी मिसळला मागं टाकलं.
कोणी पण खरवस दिलं तर मी खाणार.
नाही, छानच झालं.
काय आज
मला खरंच खरवस आवडत नाही.
छान झालं,
आजपासून ती नवीन रेसिपी खायला शिकली बघा परत.
होय होय,
परत
छान छान.
छान छान, मस्त.
मला खरवस आवडत नाही.
मग आता ते ऍड्रेस लिहूनच ठेवणार की.
होय, ऍड्रेस लिहून ठेव तू पण घरी कर आणि आम्हाला बोलव.
नाही, मी खरवस तेवढं घरी करणार नाही बाई.
प्रभा का ग शिकवतात की तुला आम्ही.
हम्म. हम्म.
सुनील दादा आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
आमच्या घरात खात नाही कोण, म्हणून मी करणार नाही.
thank you.
छान झाले मस्त एकदम.
वहिनींच्या मुळे आले मी.
होय
योग असते होतो दादा, तिने योगायोगाने सगळ्यांना बोलावतातच.
योगायोगानच ते.
होय,
ते योगच बघा.
परत परत घेतलेला आहे आम्ही खरवस.
हम्म.
माझी तर कधी ओळख झाली सुंदर काय का मला आठवत नाही.
हे बावीस वर्ष आपली, बावीस तेवीस वर्ष झाली
झालं की बावीस वर्ष, खरं पहिला कुठं झाले आणि कसं झालं, काय रिलेशन काय?
आमची तर काय माझ्या भाच्याच्या
घरी रेसिपी वगैरे करायला आले
माझं फराळ करायला जाते पहिल्यांदा.
बर्थडेला झालेली.
हा, फराळ करायला आले असणार आलेला होता.
काय केलेलं सुनील दादा तुम्ही तेव्हा?
पुन्हा
माझं त्यावेळी फराळ करून सगळे डबे भरून
साहिलच्या याला साहिलच्या याला काहीतरी केलेलं.
पुन्हा
झाले.
साहिल येळापुरे काहीतरी
माझ्याकडच्या डिशेससाठी आले.
होय, भरपूर व्हरायटी करा, शिरा वगैरे सारखं.
नाही, पहिला बर्थडेला त्याचं काहीतरी आपण केलेलं
मी पण असं
होय होय,
त्यावेळेस.
बर्थडेलाच
हम्म, तेव्हापासून.
पावभाजी काय?
हम्म, बावीस तेवीस वर्ष
होय होय,
आम्ही तरी आता
झाले.
माझे तर सगळ्या विशेष मी पहिला सुंदरचीच बोलत होतो मी.
पावभाजी असणार.
बावीस तेवीस वर्ष झाले.
आम्ही तरी सुनील दादांची ओळख झाल्यापासून लाडू चिवडा घरी करत होतो.
होय, सारखं येऊन घेऊन जातात दादा.
आता माझ्या ननदबाई पण म्हणतात इकडनंच न्यायचं फराळ, इकडनंच नेतात.
नाही, ते यादवडे वहिनींनी सांगितलं तुमचं.
आता होय, आमची बहिणा बहिण आता लाडू दिले खायला
होय, ते यादवडे वहिनीनीच आणि नयनना मिळूनच हे मला फोर्स करून करायला लावलं.
चॅनल काढायला लावले.
हम्म.
होय.
तरी छान झालंय ना दादा हे चालू केलं तर, म्हणजे
सुनीलदादांच्या
होय, मी खास तुमच्यासाठीच
तुमच्यामुळे आम्हाला सगळ्यांना
सगळीकडे कळायला पाहिजे.
केलंय वहिनी.
आम्हाला सगळ्यांना तुमच्या रेसिपी घरात बनवायला येते हो.
होय होय, बर.
म्हणजे आता दादांच्या हातच्याच खायच्या दरवेळेस आम्ही पण असं म्हणजे आता बघून बनवू शकतोय ना.
होय, बनवा, तुमच्या मिस्टरांना घाला, मुलांना घाला.
हा, मुलांना घाला.
आलेल्या पाहुण्यांना घाला.
आणि कुठं काय मिळतंय
पाहुण्यांना घाला, पाहुणे तरी अगदी खुश होते.
अतिथी देवो भव.
होय होय.
नाही, कुठं काय मिळतंय हे फक्त सुंदर विचारायचं.
चहा कॉफी काय घेणार आहे?
मला तर काय
काही नको.
मग तिकडे बडीशोप पान ठेवलंय, काय पाहिजे घ्या.
चहा कॉफी का नाही घेणार सुनील दादा? ह्या खरवसची टेस्ट जाणार पूर्ण, म्हणून आम्ही चहा कॉफी घेणार नाही.
खरवस मुळे. ओके ओके ओके. वर मग पान घ्या, सुपारी घ्या, तुम्हाला काय पाहिजे घ्या.
आणि सजावट तर एवढी भारी असते त्यांची.
सजावट आणि पाहुणचार करण्याची पद्धत मस्त एकदम.
हम्म.
आम्हाला ताट करून दिलं तर पाण्याचं लक्षात नसतंय.
स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत.
आणि दादांचं मला काय एक आवडतं सांगू काय सगळ्यात जास्त? दिखावा नसतोय, म्हणजे काय असेल ते की नाही, नॅचरल नॅचरल नॅचरल.
नॅचरल असतं.
मला अशी माणसं लय
आपल्या घरात
<laughs>
नॅचरलपणा ते माणसाने जपावं खरंच.
हम्म.
ते मला खूप आवडतंय सुनील दादा तुमचं.
Okay, thank you.
मी नागपूरला गेले तरी पण येणार, बहिणीचं स्वागत करायचं.
यायचं की हक्कानं माहेरी येणार नाही तर कुठे जाणार?
येणार येणार वहिनी नागपूरला जाणार की ग?
नागपूरला चाललीच का? होय
मग
कधी या, फोन करा.
होय.
गेले तरी पण येणार.
प्रत्येक मैत्रिणी तिकडे एक एक दिवस राहायचं.
बास बास एक
एक आठ दिवस यायचं आणि सकाळच्या सकाळ संध्याकाळ सकाळ
होय.
मग
आता नाही बोलले तरी त्यावेळेला बोलवणार पाहुणे.
संध्याकाळ जायचं.
एवढं प्रेम ह्या गडहिंग्लज मध्ये मिळालं म्हटलं आणि काय पाहिजे सांग. एक एवढा भाऊ छान, त्या तिकडच्या भावांची आठवण नाही ह्या भावामुळे.
बघा.
हा एक भाऊ तिकडे, एक भाऊ माझा सचिन, होय की नाही?
होय होय.
मग
काय हो, असं चांगलं राहायचं हेच.
आपण चांगलं असलं की सगळी चांगली
हेच हेच.
होय,
येस Yes yes.
मिळणार नाही का?
आपण चांगलं वागलं की सर्वजण चांगले वागतात. आता बघा की इथे यायचं म्हणजे चेष्टा नाही, तुम्ही सर्वजण यायचं, एवढं अप्रिशिएट करायचं मला.
होय. मी तर गेलं तर किती कार्यक्रमला गेलेले आहे.
अहो पण माझा योग नसताना आले बघा मी योगा.
माझं पण तेच की एवढ्या बहिणी मिळायचं त्याला पण भाग्य लागते.
नाही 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 म्हणत मी आले बघा. खरंच
Thank you.
आम्ही thank you म्हणायला पाहिजे, आम्ही thank you म्हणणार.
लई पोट भरलं सुंदर, लई पोट भरलं म्हटलं.
फुल्ल झालं.
आता जेवायचं नाही घरी जाऊन.
आता काय जेवताय?
माझं तर फुल जेवणच झालं.
आमचं बी
विद्याचं जेवण टायमिंग
टायमिंगला बरोबर.
टायमिंग झाले हिचं बरोबर.
सुनील दादांनी पान आणि ठेवलेलं आहे.
दादाने सांगितलेलंच मला, जेवण जेवायचं नाही ह्या टायमिंगला बरोबर मी करून जाणारच आहे.
पाहुणचार असावा तर असा.
एक नंबर पाहुणचार.
हो.
आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.